मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांची स्टाफसह पुन्हा एकदा अवैध वाळू उपसावर का धडक कारवाई करून वाळू माफियांना पुन्हा एकदा मोठा दणका दिलाय. अवैध वाळू उपसा आणि वाळू वाहतूक करणाऱ्या आरोपीस पिकअप टेम्पो आणि वाळूसह ताब्यात घेऊन अटक करून पाच लाख पाच हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. याबाबत सविस्तर माहिती अशी की, म्हसवड पोलीस ठाणे हद्दीतील मानगंगा नदीच्या पात्रातून एक पांढऱ्या रंगाच्या पिकअप टेम्पोमध्ये वाळू भरून चोरटी वाहतूक करीत असल्याबाबतची खात्रीशीर बातमी काढून सदर पिकअपला पकडण्यासाठी जाऊन त्याचा म्हसवड परिसरात शोध घेतला असता म्हसवड बाजूकडून म्हसवड ते मानेवस्ती जाणाऱ्या रोडवर मल्हारनगर येथील समाज मंदिरा शेजारी पाठलाग करून पकडले असता त्याच्यामध्ये वाळू भरलेली दिसून आली. त्यामुळे या अनुषंगाने म्हसवड पोलीस ठाण्यात आरोपी कुलदीप संपत माने, राहणार मानेवस्ती, म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पिकअप टेम्पो वाळू असा पाच लाख पाच हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. या कारवाईमुळे अवैध वाळू उपसा करणारे आणि वाळू वाहतूक करणारे यांचे धाबे दणाणले आहेत. सदरची कामगिरी ही माननीय वरिष्ठ पोलीस अधिकारी सातारा जिल्हा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, P S I Anil Waghmode, police हवालदार नवनाथ शिरकुळे, खालील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केले आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.